त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी फक्त थोडं वारं सुटणार आहे. वारं मध्ये तुम्हाला सांगतो, वारं सुटल्याच्या नंतर हे वारं अंदाज येत आहे, म्हणजे वारं सुटल्याच्या नंतर कंप्लीट तीन दिवसाला आभाळ निघतंय, म्हणून हे लक्षातच घ्यायचं. बघा आज आहे म्हणजे सहा तारीख आहे, बघा आज वारं सुटलेलं आहे, म्हणजे वारं सुटल्याच्या नंतर आभाळ निघतं, हा निसर्गाचा नियम आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणखीन बघा तीन दिवसांनी आभाळ येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी पाऊस नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यावेळेस पाऊस येणार असला तर तुम्हाला अचानक मेसेज दिला जाईल, पण राज्यात सध्या तरी पाऊस नाही. आणि या ठिकाणी मी माझ्या शेतामध्ये हरभऱ्याचा प्लॉट आहे आणि काल एक देखील आपण व्हिडिओ अपलोड केला होता. आणि पाहू शकता हा किती दाट आहे, आणि दाट असल्याच्या नंतर तुम्ही बघा हे किती दाट आहे, आणि ह्या दाटमध्ये तुमचं एक झाड उपटून दाखवतो. तर उप-, उप-, उपट ना, पुढं पुढं. हे बघा इतक्या दाट आहे, असे बूट झालेले आहेत. आणि या ठिकाणी शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तर हे असे इतक्याले घाटे आहेत, म्हणजे हे असे घाटे लागलेले आहेत, ठीक आहे,
खूप जास्त.
म्हणजे इतका दाट आहे की मदत हे सुद्धा करता येत नाही. आणि मेहनत केल्याने असा हरभरा येऊ शकतो हे मी तुम्हाला दाखवून दिलंय. आणि आज याला जवळपास एकशे सात दिवस झाले, खरं तर ना एकशे पाच दिवसाचीच व्हरायटी, पण उतार जर जास्त येणार असला तर काय होते, दिवस वाढतात, म्हणून हे सांगू इच्छितो. आपण जितकं पाणी द्यायचं तितकं द्यायचं, आणि आपल्याला वाटलं बस झालं उंची, तिथून बंद करायचं, पाणी द्यायचं नाही, लगेच फुलं लागते तर लगेच घाटे लागते, म्हणून हे लक्षात द्यायचं.